बघितलं का मित्रांनो, काल आता परवा दिवशी छको आली. काल तर काय सोमवार, काल का रविवार होता, आज सोमवार आहे.
काल
छकोला तुम्हाला सांगतो शाळा जवळच आहे आणि पोरं तुम्हाला सांगतो तिला भेटायला तुम्हाला सांगतो येते ती. छकोचा चालला होता अभ्यास, छकोचा मोबाईल वरती अभ्यास येतो या.
नाही नादी लागते व, करमत नाही घरी बसून मी.
हा बघा तिने अभ्यास तुम्हाला सांगतो का लिहिते.
काढता का हो?
कुठला जार का
काकाला द्यायचं गाडीत हा गाडीत नेऊन टाका.
जार पाण्याचा कुठे या?
तिकडे ते भेटले पाण्याचं भेटलं काय शिल्लक व. आता काय आम्ही दोन दोन वापरायचे.
खराब
टाका नाही खरं नाही. ते आलंय त्यामुळे साईडला घ्यायचं. कुरकुर दे एक इकडं मामाला. कुरकुर दे फोडलेलं ते दे. काहीच नाही ह्यात ना.
पडलेलं दे की पोरा. या घरी बसून बसून तुम्हाला सांगतो बघितलं का? आणि इकडं बघितलं का कशी शेजणी उभा राहिले ती इथं.
तू किती ते दादा?
तू कोणा कोणाचा आहे
दुसरी ते ना?
पहिली.
नाव सांग तुझं.
पहिली सूरज.
हा कोणाचा आहे?
सूरज रणजित.
रणजित सुरवशे.
तू किती आहे?
पहिलीला.
तू तू र तू हा ही
पहिली. पहिली. तिसरीला.
आयो.
अग
छकूची मैत्रीण या.
अगं बाई, एवढीशी बारकशी
विषय
हा उंची नाही लय.
काय करावं.
ऐक की इकडं विषय काय झालाय माहितीये का?
हं?
ही पोर आहेत ना पहिली आणि दुसरी एकाच वर्गात आहे ती, त्याच्यामुळे तुला सांगतो ही येते ती.
मग एकाच वर्गात आहे. सकाळी आलत्या मोठ्या पोरी पाचवी सहावीच्या.
काल तर पोरी तुम्हाला सांगतो ते पोरी पोरी बिस्किट आणि कॅडबरी घेऊन आलत्या
इकडं दादा आल्या तर इकडं आका आली.
होय.
सकाळी मामा आलता भेटाय तिला.
खायला ह्याला
सकाळ सकाळ आठ वाजाय तर मामा घरी आहे का ना? हा ही झोपेतच होती. होय झोपेत होती का ना तो?
झोपेत नव्हती कुठं.
त्याच्यावर लोंबकळू नका.
उठली होती होय.
आम्ही ना लवकर, आम्ही पण नाही.
एकामेकाला दाखा लागल्या पडतंय हिला दुसऱ्या पोराचा त्या दाखा लागला,
अं, बारकुली आहे तिथं.
दुसऱ्या पोराचा दाखा लागला म्हणून तुम्हाला सांगतो पडली ही. हा लोंबकळायचंय तर एकटी एकटीने
जेवण केली का तुम्ही? होय.
बाया, हे तर किती बारकस
लोंबकळा,
केवढंच
दिसतंय.
पडू नका.
दिसतंय. ओके.
हा.
औ
ही बारकं कोणाचं आहे व?
हा ही जाफरबाईचा नातू या त्या
कोणाचं आहे?
हो.
ह्याचा असलमच्या बहिणीचा.
भाभी.
भाभीचा म्हणतो.
त्यांचं हित आहे काय पोरग शाळेला?
हा ती अंगणवाडीचा विद्यार्थी पण ती पहिलीलाच बसतो येऊन हाय ना.
हं, आता हा डिलिव्हरीला आल्या त्या त्या
नाही, पहिली पहिलीला नाव आहे.
मग
पहिलीला नाव आहे म्हणतोय की बघा.
पहिलीला नाव टाकलं काय तुझं? होय मला कळलं की
आहे का?
काय कळलं?
मला मला काय कळलं माहितीये का, की ती अंगणवाडीचा विद्यार्थी, पण ती अंगणवाडीत बसायला नको म्हणतोय, ती पहिलीतच बसायचंय त्याला, असं मध्ये म्हणत होते.
नाही, सहावं वर्ष असलं तर मग बसन ती पहिलीला.
आमचा पिलू बी दहा वाजता शाळेत जातो या, डायरेक्ट एक वाजताच घरी येतोय.
आताच आल्या वाघ घरी.
होय, काय आणलं शाळेतनं?
होय,
शाळेतनं काय आणलं सांग नीट. तो ते नाव ठेवते तिथं युट्यूब मध्ये, माहितीये का आपल्याला? काय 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 आणलं तो?
असं विचारल्यावर नाही सांगत.
सांग की बोल की.
मोबाईल चालू नसला मग मनात बडाबडा करीन.
हडूक मोडलंय इथं कोपरा बर का, नीट खेळायचं, धिंगाणा घालायचा नाही.
धक्का लावायचा नाही एकामेकाला.
आहो बघितलं ना किती अवघड झालंय आता हे. आता हे महिनाभर शाळेत नाही येत.
होय रुई, तुझी मैत्रीण येत नाही शाळेत आता.
ही रुई ही कुठे आहे? श्रद्धा नाही का आली?
शाळेत
तिला का आणलं नाही
आली नाही ती, कसं काय आली नाही?
ती आली नाही.
का?
हा, आली नाही व, आली आपली.
तिला लाजती, तिला लाजती, ती नाही येत.
नाही येते, चोक येते व, एकटीच येते.
नाही पण लाजती की पोरगी.
छोको असलं त्या दोघीच येते त्या घरी, हाय का ना? रुई नाही भेट, रुई धडा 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 येते लगेच, हाय का ना? येते का ना? काल पण आलते, नाही काल रविवार होता, हाय का ना बाळा?
सर आल्यात का?
आलेत की,
आणि तुमच्या सरची बदली व्हायची होय?
नाही.
जाधवर सरची,
नाही.
आलेत की. जाधव सर.
जाधवर सरची बदली व्हायची मला कळलं.
नाही. नाही. ती मुंबईला गेलत फक्त.
आ
ती मुंबईला गेलत फक्त.
आ
मुंबईला गेलत.
मुंबईला?
बोला पटापटा. हा.
तू कोणाची या? कोणचा प्रमोद?
कांबळे.
शिंदे, प्रमोद शिंदे. ही बंडूची दिसती, कोणाची?
मामा.
हा
आडनाव काय?
मामा.
या इकडं, इकडे या, असं चौकून चौकून या, इकडे या, इकडे या, इकडे या, चला इकडे या, इकडे या, हा इकडे या, चला इकडे, इथं उभं राहा, इथं राहा.
जा छकूच्या मागं जा, कविताच्या मागं जा. उकडायला लागलं बर का.
हे बघितलं का विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, छकूचं सगळं घराजवळ घर जवळ आहे, म्हणून तुम्हाला सांगतो शाळेतनं जसं ध्यान होईल तसं एक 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 येत आहे छकूकडे. हा छको, मॅच सगळ्यात चांगलं काम कुणी केलं? छकूने केलं, आहे का नाही?
हा ग बसा, चांगलं काम कोणी केलं काय
<laughs> लगेच आकाटते तिला, काय थोडं म्हणलं का लगेच कुचामते लगेच.
मग अजून तुम्ही म्हणा की चांगलं काम कोणी केलं म्हणजे अजून हे होईल. हा दुसऱ्याला सांगता असं म्हणा जाऊ नका, स्वतःच म्हणताय.
नाही मुद्दाम म्हणतो का नाना, नाना खरं खरं म्हणतो का?
नाही
होय
बरं धरा, आम्हाला काम आहे. काय फुटून अंडे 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 अंडे.
दे
बरं असू द्या, धरा.
बर. आता काय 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 शिकवलं आज? काय काय शिकवलं सांगा.
अरे फुटले
इकडं आले आता आका, म्हणजे तुम्हाला सांगतो आका म्हणजे कोमलची मम्मी, आणि आई चालली आता आमची जीवरला.
आई.
कशाला चालली जीवरला?
मोबाईल नीट कराय.
मोबाईल नीट करायला,
पिल्यापाशी त्या मोबाईल.
बाकीचं काहीच नाही. तुम्हाला सांग, नुसता मोबाईल नीट करून आणायचा आहे.
बाजार लेकरांना कोण आणायचं खाऊ पिऊ घालाया?
आणि विषय तुम्हाला सांगतो
आता आजी आली की एवढी मोठी. हा, आता मला हे पिशवी भरून आणली बाजारची.
तर मित्रांनो,
नाही काय आणलं नाही काय.
का नाही आणलं? लय खाया घालायचं लेकरांना कसं कसं.
आणि विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता कोमल कुठे गेली? कोमल काय करते?
ती पोळी करायची तिला खायला.
अंड्याची पोळी.
मला येत आहे बसायचं.
इकडं आमच्या देवबाप्पा दुधी दुधी अंडी. विषय मित्रांनो आता सगळा मी स्टॉप करतो. सकाळी मामा आलता कार छकोचा भेटायला, नंतर तुम्हाला सांगतो पोरं आली चालूच आहे. आता काय हे कोण नाही कोण येणार जाणार. चालला वय चालला
नाही.
मग काय बघायला चालली? तर नाव सांग तुझं संपूर्ण.
अशरफ अली फिलो सय्यद.
आ
अशरफ अली फिलो सय्यद.
ऐकाय नाही.
अशरफ अली फिलो सय्यद.
तुला एक दोन कितीपर्यंत येतं सांग लवकर. शंभर पर्यंत का पन्नास? दोन उड्या हाण, जाऊन दे, दोन उड्या हाण. हा चला, तुझं काय नियोजन आहे सांगा. तू कितवीला आहे?
पहिलीला.
तुझं तू दोन उड्या हाणून जाऊ. हा तू दोन उड्या हाण, तू दोन उड्या हाण. आईला सगळ्या सगळीच उड्या हाणते ते हाण म्हणले की. अजून मित्रांनो तर चला विषय तुम्हाला सांगतो. इथं आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन झालंय आणि कोण ना कोण बघायला येतच असतंय. तर व्हिडिओ
काल
काल कोण आलतं?
जानवी.
जान्हवी, सपनाली. हा हा का ही आली, ही आली, ही ही काय नाव हिचं?
श्रद्धा.
श्रद्धा. श्रद्धा आमच्या मित्राची मुलगी. ही ही तुझी मागाशीच आठवण काढत होतो, म्हणलं श्रद्धा नाही काय आली, श्रद्धा नाही काय आली.
माधव मीनाक्षीला फोन लागाना तर माझ्या मोबाईलवर, म्हणून चालली मी जेऊरला नीट करायला.
होय, बर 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 बर.
हो. हं?
आ
तू कुठे गेला?
काय शिकवलं सरांनी?
जेवाय दे की कोणा त्यांना.
काय शिकवलंच नव्हतं, सांगितलं होतं की फक्त शुद्ध लेखन लिहायचं.
हा
दहा वही शुद्ध लेखन लिहायचं.
दहा वेळी शुद्ध लेखन लिहायला होय. लिहिलं का मग?
हा.
लिहिलं का?
फक्त धडा.
छको बी अभ्यास करते आमची, बघितले का? हो छको बी अभ्यास करते. हो काय बी काढत बसते घरी बसून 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 अभ्यास करत बसते छको. हो का छकोन लिहिलंय, छकोन लिहिलंय.
मोबाईल वरचा केलाय.
हा हा तर मित्रांनो असून द्या, काय सध्या विषय नाही. आणि मित्र तुम्हाला सांगतो, येते ती छकूच्या मैत्रिणी भेटायला येतात छकूला. आता लागलंय, तुम्ही उड्या हाण नका पोरींनो, लय उड्या हाण नका, लय वर चढून बस नका, कवा अचानक पडन आणि कवा कुठं हाडूक मोडन.
कार्तिकाच्या तवा ती त्या बारक्या ह्याच्यावर ना मी तर करते आणि असं मान इथं करते.
कोण?
काय
नाही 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 नाही, लय लय बी
मी करत नाही.
असून द्या बर का, लय लय बी वर चढ नका आणि लय बी हे कर नका, धिंगाणा घाल नका. बघितलं ना आपल्या छकूला किती लागलं, बघितलं ना? हा हा
आम्ही फक्त पाण्यातलंही बघतो मास.
हा मासं वय, मासं आहेत काय पाण्यात?
तिथं छोटे छोटे, आता नाही, आता नाही तर.
हा छोटं छोटं आहेत वय. मग बर, पहिलीतलं कोण कोण आहे ह्यात?
आणि बेडकाची पिल्ल पण नाही.
हा इकडे या तुम्ही, तुम्ही इथे या, समोर पुढे या. हा म्हणा एखादं गाणं पहिलीतलं तिघं मिळून, कविता म्हणा एखादी, चला.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या, माझ्या या दोन आहे. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, मामा येते, मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन.
हा अरे वा वा वा, खूप छान खूप छान. मामा येते, मामी येते, गोड गोड खाया देऊन जाते. आणि हो छकूची पण मामा मामी आलते, मामी ते मामा आलत आहे का नाही? हा चला इकडं तुम्ही दोघी जणी, तुला येतं का कविता? हा तुम्ही तिघी जणी इथं उभं राहून म्हणा, चला चला पट दिसना आपल्याला व्हिडिओला एंड करायचा. इथं आता तुमचं शेवटचं एक कविता ऐकायची आहे. कोणची म्हणणार आहेत?
बिंग
येते का तुला? हा म्हणा सगळी तिघी जणी मिळून.
भिंग भिंग भिंगोरी, गर गर भिंगली, चक्कर येऊन पडली.
म्हणा म्हणा आवाज मोठ्याने.
सासोबा तुरु तुरु धावला, बागेत खायला गाजर गाजर खायला, बागेत पळायला, निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली बाहुली, पर्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळांची खेळणी खेळ खेळ खेळणी, जमून धागून कपाटात झोपली.
अरे वा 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 वा, छान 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 छान. विषय मित्रांनो असून द्या, तर मुलींनी मस्तपैकी तुम्हाला सांगतो शाळेतल्या कविता म्हणून दावल्या त्या. आणि आता विषय इथं मी आता काय करतो माहिती आहे का, आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय बाय करा, चला
बाय.
बाय. या सगळी एका जागेवर, एकदा एकदा या सगळी एका जागेवर, छकूपशी छकूला मध्ये घ्या.
हा हा, फोटो काढतो एक तुमचा. हा, फोटो काढतो. हा आ. ओके.